हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, M P S C combine group C M P S C combine group सीची जे मेन्स एक्झामसाठी विद्यार्थी अप्लिकेशन करण्याचा प्रयत्न करत आहेत, पण त्यांना खूप अडचणी येत आहेत, कारण बरेच जणांची टायपिंग झालेली असतानासुद्धा ते एलिजिबल दाखवत नाही आहे. तर एलिजिबल न दाखवण्याचं कारण काही जण म्हणजे असं असं आहे की त्यांच्या सिस्टीममध्ये मराठी थर्टी आणि इंग्लिश फोर्टी हे ज्यांचं झालेलं आहे त्यांच्यासाठी ते एलिजिबल दाखवत आहेत, पण ज्यांचं पर्टिक्युलर थर्टी झालेलं आहे किंवा पर्टिक्युलर फोर्टी झालेलं आहे अशा विद्यार्थ्यांना ते एलिजिबल दाखवत नाही आहेत. तर काही काही जणांचे काही काही पोस्ट, जसे की त्यामध्ये एक इन्शुरन्ससाठी पोस्ट आहे, ती पोस्ट एलिजिबल दाखवत आहे, बाकीच्या पोस्ट एलिजिबल असूनसुद्धा एलिजिबल दाखवत नाही. तर हे बरेच विद्यार्थ्यांचा प्रॉब्लेम आहे आणि अभ्यासात असे प्रॉब्लेम त्यांच्यासमोर येतात, त्यामुळे अभ्यासातसुद्धा त्यांचं लक्ष लागत नाही. कारण आता जवळजवळ बावीस तारखेपर्यंतच फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे आणि आज बारा तारीख, बारा ऑगस्ट, म्हणजे दहा अगदी दहा दिवस बाकी आहेत फॉर्म भरण्यासाठी आणि फॉर्म भरण्यामध्येच त्यांना अडचणी येत आहेत, त्यामुळे अभ्यासातसुद्धा त्यांचं लक्ष लागत नाही आहे. तर असे बरेच विद्यार्थी, याआधी मी एक व्हिडिओ बनवला, त्या त्या व्हिडिओमध्ये मी सुद्धा काय क्वेरी झालेली होती मुलांना ती मी तुम्हाला तुमच्यासमोर मांडलेली आहे आणि बरेच जणांनी त्यावर प्रतिक्रियासुद्धा दिली आहेत की सर आमचं होत नाही, आमचा हा प्रॉब्लेम आहे, तो तो प्रॉब्लेम आहे. काही जणांचे सांगतं की थर्टीचं आहे तर फोर्टीचं अपेर दाखवा किंवा फोर्टीचं आहे त्यांचं तर थर्टी टायपिंग अपेर दाखवा, त्यानंतर ते विजिबल होईल, असं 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 होतं आहे. पण अशा प्रॉब्लेम आतापासूनच क्रिएट झालेले आहेत विद्यार्थी मित्रांनो, भविष्यातसुद्धा अशा प्रॉब्लेम्स क्रिएट होऊ शकतात. तर अशा प्रॉब्लेम्स क्रिएट झाल्यानंतर विद्यार्थी एकत्र जे आता हे सर्वजण पास झालेले आहेत ते एकत्र तर नसतीलच, सगळेजण स्कॅटर्ड आहेत, सगळेजण वेगवेगळ्या ठिकाणी राहतात, एकत्र त्यांना प्लॅटफॉर्म नाही आहे. तर मी एक असा विचार केला की हे जे सर्व हे सर्वजण कंबाईन ग्रुप सीचे जे पास झाले आहेत तर मेन्सचा एक टेलिग्राम ग्रुप मी तयार केलेला आहे. तो मेन्सचा टेलिग्राम ग्रुपमध्ये जेणेकरून सगळ्यांच्या प्रॉब्लेम्स तिथे आपल्याला समजतील, एकमेकांशी आपण कॉन्टॅक्ट करू शकू आणि तिथं चॅटिंगच्या माध्यमातून वेगवेगळ्यांचे मत तिथं आपल्याला मांडता येतील, क्वेरीज जाणून घेता येतील आणि भविष्यातसुद्धा अशा काही प्रॉब्लेम जर आल्या तर त्यावरसुद्धा आपल्याला त्यावर एक सोल्युशन मिळू शकते एकमेकांशी कम्युनिकेशन करून. तर हा टेलिग्राम मी आता नवीन तयार केलेला आहे, त्यामुळे तुम्ही जर त्यामध्ये जॉईन झाला, आपण सगळेजण त्यामध्ये जॉईन जर झाला तर येणाऱ्या भविष्यात जे काही प्रॉब्लेम्स असतील ते नक्कीच सगळे मिळून ते सॉल्व करू शकतील अशी मी आशा करतो. आणि हा व्हिडिओ फक्त मी सगळे विद्यार्थी एकत्र यावेत, जे मेन्ससाठी क्वालिफाय आहेत ते सगळे विद्यार्थी एकत्र मेन्ससाठी क्वालिफाय आहेत ते सगळे वि विद्यार्थी एकत्र यावेत आणि काही जे प्रॉब्लेम असतील आत्ता आणि भविष्यात येणारे सगळे जे प्रॉब्लेम्स असतील ते सगळे मिळून सॉल्व करू शकतील असं एक अंदाज मला वाटतो. तर त्यासाठी हा एक टेलिग्राम ग्रुप मी तयार केलेला आहे आणि या टेलिग्रामची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये पिन करणार आहे. तर कृपया तुम्ही सर्वांनी कमेंट बॉक्समधून टेलिग्राम ग्रुप जॉईन करा आणि तिथे सुद्धा तुम्ही आपण एकमेकांशी मी चॅटिंग ओपन ठेवणार आहे. चॅटिंग सगळ्यासाठी फ्री म्हणजे असणार, फक्त त्या चॅ चॅटिंगमध्ये फक्त आपल्या प्रॉब्लेमशी म्हणजे एक्झामशी रिलेटेडच तिथं चॅटिंग होईल आणि त्या चॅटिंगमध्ये उगाच भलत्याच विषयावर चॅटिंग न करता जी योग्य चॅटिंग आहे तिथे तेच करतील अशी मी आशा करतो. त्यासाठी हा टेलिग्राम ग्रुप मी तयार केलेला आहे. तर I hope सगळ्यांनी तो टेलिग्राम ग्रुप जॉईन करा, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या प्रत्येक अडचणीला आपण मात देऊ शकू ह्या माध्यमातून. कारण सगळे विद्यार्थी एकत्र जर असले सगळे विद्यार्थी जर एकत्र असले तर एकत्र असण्याचा फायदा वेगळा असतो, कारण प्रत्येकाचा वेगवेगळ्या क्वेरीज असतात, तर ते एकमेकांसोबत शेअर करून ते आपण वाटून घेऊन आणि त्यावर सोल्युशन देऊ शकतो. तर त्यासाठी हा छोटासा प्रयत्न केला आहे मी. टेलिग्राम ग्रुप जॉईन कर जॉईन करून घ्या आणि नंतर तिथे आपण बोलूच. तर हा व्हिडिओ फक्त यासाठीच केलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. तर thank you so much आणि जॉईन करा लवकरात लवकर, आपण तिथे बोलूया काय आयोगाचे काय काय अडचणी आहेत त्यावर. तर thank you so much आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना पण शेअर करा, ज्यांना त्यांनासुद्धा माहिती पाहायला पाहिजे की असे असे प्रॉब्लेम आहेत ते. Thank you so much.